Perfect height gives you confident personality. मित्रांनो, जर तुमची उंची कमी असेल तर तुमचा कॉन्फिडन्स हे हळूहळू कमी होत असतो. फक्त काही मिनिटांच्या योगासनामुळे आणि स्ट्रेचिंगमुळे तुम्ही तुमची उंची आणि कॉन्फिडन्स दोन्ही वाढू शकत असतात. मित्रांनो, मुलींची उंची वयाच्या 18 वर्षापर्यंत तर मुलांची उंची वयाच्या 21 वर्षापर्यंत जर प्रयत्न केला तर वाढू शकत असते. स्ट्रेचिंग आणि योगासनांमुळे मणक्यांची लवचिकता वाढते, शरीरातील स्नायू ताणले जातात, त्यामुळे त्याचप्रमाणे योग्य पोषण आहारामुळे हाडांची पोषणही वाढते. तर आपण जर नियमित सराव केला तर तुमची उंची ही वाढू शकत असते. मित्रांनो, हा या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत पहा. शेवटी तुम्हाला पुन्हा उंची वाढण्याचे मी काही टिप्स सांगणार आहे. चला तर मग आता काही योगासनांचा सराव आपण करूया, त्यामुळे आपली उंची परफेक्ट वाढू शकते. <clears throat> सुरुवातीला आपण पाहणार आहोत ताडासन. दोन्ही पायात योग्य अंतर घ्या. त्याच्यानंतर दोन्ही हात आपल्या छातीसमोर आणून बोटे एकमेकात गुंफा, बोटांचा इंटरलॉक करा, हात आपले डोक्यावर ठेवा आणि एक दीर्घ श्वास घेत आपल्या पंजावर उभं राहायचंय, टाचा उंच करा. यामुळे पूर्ण पायापासून तर आपल्या हातापर्यंत आपलं शरीर ताणलं जातं. पूर्ण शरीर वरती आकाशाकडे ओढा. 5 ते 10 सेकंद या स्थितीत थांबा आणि श्वास सोडत पुन्हा हळूहळू खाली या. मित्रांनो, प्रत्येक आसनाचा सराव तुम्हाला 5 ते 7 वेळा करायचा आहे. याच्याच पुढचं आसन आहे तिर्यक ताडासन. दोन्ही पायात अंतर घ्या. पुन्हा आपले हात दोन्ही डोक्यावर अशा पद्धतीने ठेवा, तळवे आकाशाकडे आणि एक दीर्घ श्वास सोडत आपल्या डावीकडे वाका. हात सरळ असतील याची काळजी घ्या. पुन्हा 5 ते 10 सेकंद या स्थितीत थांबा, श्वास घेत पूर्वस्थितीत या. हीच क्रिया आता आपल्या उजवीकडे वाकून करायची आपल्याला. श्वास घेत वर. पुन्हा या आसनातील तिसरा प्रकार आहे चलित ताडासन. दोन्ही हात आपल्या डोक्यावर घ्या, आपल्या पंजावर उभे राहा आणि हळूहळू आपलं शरीर पूर्ण वरती ताणत आपल्याला काही अंतर आपल्या पंजांवर चालायचं आहे. तुम्हाला जसं अंतर मिळेल त्या पद्धतीने चाला. मला मॅट असल्यामुळे मी मॅटच्या ह्या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत चालत जाते. हळूहळू चालायचं आहे. यातील पुढचं आसन आहे पाद हस्तासन. पायात योग्य अंतर घ्या. पुन्हा दीर्घ श्वास घेत दोन्ही हात वरती, शरीर पूर्ण वरती खेचा आणि श्वास सोडत कमरेतून खाली वाका आणि आपल्या पायांना स्पर्श करण्याचा प्रयत्न करा.
श्वास घेत पुन्हा हळूहळू वरती. आता मित्रांनो, आपल्याला आता पुढील आसन करायचं आहे. आसनाचं नाव आहे भूजंगासन. आपल्या पोटावर झोपा. दोन्ही पाय आपले आपापसात जुळले पाहिजेत आणि आपले दोन्ही हातांचे तळवे आपल्या खांद्याजवळ ठेवा आणि पुन्हा दीर्घ श्वास घेत कमरेपर्यंत आपलं शरीर वरती उचला. श्वास सोडत हळूहळू खाली या. पुढचं आसन आहे मित्रांनो चक्रासन. आपल्या पाठीवर झोपा, पाय गुडघ्यात वाकवा आणि आपल्या हातांचे तळवे आपल्या खांद्याजवळ ठेवायचे आहेत आणि दोन्ही हात आणि पायांच्या मदतीने आपलं शरीर पूर्ण वरती उचला. एक श्वास घेत. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही नियमित योगासनांचा सराव करायचा. तुम्हाला सांगितलं व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. या आसनांच्या सरावामुळे तुमच्या शरीरात वाढीसाठी लागणारे ग्रोथ हार्मोन्स हे स्रवत असतात. त्याचप्रमाणे हँगिंग एक्सरसाइज, कुठल्याही एका सिंगल बारला तुम्ही हात पकडून काय करतात, आपलं शरीर पूर्णपणे असं टांगायचं आहे. त्याचप्रमाणे रोप स्किपिंग, रनिंग, सायकलिंग यांचाही तुम्हाला सराव करायचा आहे. तसेच संतुलित आहार सर्वात महत्त्वाचा. संतुलित आहारामध्ये फळे, ड्रायफ्रुट्स, पालेभाज्या यांचा रोज आपल्या आहारामध्ये समावेश करा. तसंच दूध आणि रोजच्या आहारामध्ये दह्याचा समावेश करा. मित्रांनो, पुरेशी झोप ही सुद्धा उंची वाढण्यासाठी सर्वात महत्त्वाचा फॅक्टर आहे, कारण 7 ते 8 तासाच्या पुरेशा झोपेमध्ये आपल्या शरीरात जे ह्युमन ग्रोथ हार्मोन्स असतात हे शरीरामध्ये त्यावेळी स्रवत असतात. त्याचप्रमाणे नियमित व्यायाम. तर मित्रांनो, नियमित व्यायाम, पुरेशी झोप आणि संतुलित आहार या त्रिसूत्रीचा वापर करून तुम्ही तुमची उंची आणि कॉन्फिडन्स वाढवू शकतात. मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच तुमच्या कमी उंची असलेल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा, आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.